उत्तम जानकर आज सकाळी परत साहेबांना भेटून गेले, परवा तुम्हाला भेटले होते, चॉपरनी आले. नेमकं त्यांचं त्यावेळी समाधान झालं नव्हतं का? काय
काय झालं?
हे आता तेच सांगू शकतो, कारण ते माझ्याशी काय बोलून गेले हे काही मी सांगणं योग्य नाही. त्यामुळे तुम्ही त्यांनाच विचारू शकता, तुम्ही त्यांनाच विचारू शकता.
व्हीपी नाही दाखवलं त्यांनी.
पण माढ्याची लढाई आता आणखीनच अवघड झाली असं स्वतः चंद्रकांत दादा देखील आज कुठेतरी म्हटले.
नाही नाही, बिलकुल काही माढ्याची लढाई अवघड वगैरे नाही. माढ्याची लढाई ही भारतीय जनता पार्टी निश्चितपणे जिंकेल, निश्चितपणे.
चंद्रकांत दादा आज बोलताना एक विषय त्यांनी मांडलाय की मविआ सरकारच्या काळामध्ये देवेंद्रजींना कधी पण अटक होऊ शकत होती, आम्ही कुठल्या परिस्थितीत दिवस काढले तुम्हाला माहिती नाही. असं काय खरोखर काही गंभीर घडत होतं तुमच्या विरोधामध्ये का?
नाही, हे तर मी हे मी सांगितलंच आहे का कशा प्रकारचं कटकारस्थान त्यावेळेस होत होतं. त्यांना सापडत काही नव्हतं. प्रयत्न खूप केले, खोट्या केसेस तयार करायचा प्रयत्न केला, अरे अनेक गोष्टी केल्या. आता या संदर्भात कधीतरी अजून सविस्तर बोलू.
उद्या.